इकडे अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील आहेत.
तर आम्ही अमोल कोल्ह्यांनाच मतदान करणार आहे.
इकडे कोल्हे आणि आढळराव निवडणूक चालली आता लोकसभेची. तुमच्या भागातलं मतदान कोणाला असेल नक्की?
कोल्हेला.
बेडगुड्या मारून इकडून तिकडून पक्ष बदलणाऱ्याला लोक कसे काय मतदान करतील?
तुमचं मतदान कोणाला?
कोल्ह्यांना राहीन.
कुणाला मतदान असेल?
कुठलं बात पुढं ठरवू आता, काय सांगू लगेच.
लगेच नाही सांगताय. तुमचं मतदान कुणाला असेल?
तसं नाही सांगता येत आम्हाला.
नाही लगेच.
अमोल कोल्हे वावरलेलं आहे आमच्याकडे.
कुणाला करायचंय
मतदान? तुतारी, भर दुपारी वाजव तुतारी.
भर दुपारी काय तुमचं मत कुणाला असेल?
वाजव तुतारी.
कोल्हे, अमोल कोल्हे.
कुणाला मतदान असेल तुमचं?
कोल्हे.
इकडे काय हवा चालली? तुमचं हॉटेल आहे.
या ठिकाणी फक्त शरद पवार साहेब ठरवते आणि तोच खासदार यंदा.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण Shirur Loksabha मतदारसंघातील पिंपरी सांडस या गावामध्ये आलो. तर जाता जाता रस्त्यावरून आपल्याला काही कांदा उत्पादक शेतकरी कांदा भरताना दिसतात, आपण त्यांच्याच चर्चा करूया. मावशी कोण बोलतंय? या इकडे या, या इकडे या, तसंच या, शेतकरी आपण या. या ठिकाणी कांदा भरायचं चाललंय तुमचं. काय तुमचं नाव काय?
माझं नाव कल्पना नरारी बोर्डे.
तुम्ही कुठलं गाव कुठलं?
पिंपरी सांडस.
बरं, काय कांद्याची परिस्थिती काय?
अहो बघा की मजूर तीनशे चारशे रुपये रोज घेते आणि कांद्याला बाजार नाही. नऊ रुपयांनी कांदा मागितला, आमचा खर्च सुद्धा निघत नाही. इऱ्याच्या पिशव्या झाल्याच सुपलाच्या दोन हजार तीन हजार. हां, आणि काय करायचं आम्ही शेतकरी?
याला याला जबाबदार कोण आहे?
भाजप सरकार, मोदी सरकार.
तुम्ही थेट मोदी सरकार कशावरून मोदी सरकार?
हा, मग त्यांनीच केलं ना, जे आम शेतकऱ्यांचे बाजारभाव कमी केलेत आणि न नोकर वर्गांची सोय केली.
तुम्हाला इकडे निवडणूक चालली आहे माहिती आहे का सध्या?
हो, चालू आहे.
कोण कोण उभं आहे?
हा, ते नाही माहिती अजून.
इकडे अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील आहेत.
तर आम्ही अमोल कोल्ह्यांनाच मतदान करणार आहे.
कारण काय अमोल कोल्हे काय?
मग ते आम्हाला हे करतील ना, शेतकऱ्यांचा विचार करतील.
या ठिकाणी हे शेतकरी दादा बोलतोय. दादा तरुण शेतकरी आहे, काय म्हणणं आहे बाबा?
काय म्हणणं आहे सर, शेतकऱ्यांचं कसं असतं माहित नाही का आता?
काय काय नक्की अडचणीत आहे शेतकरी?
अडचणीत सरकार शेत शेतकरी भाव नाही कांद्याला, काय नाही.
कारण काय भाव काय नाही?
भाजप सरकार कसं सगळं लबाड सरकार आहे भाजप सरकार.
कारण लबाड म्हणजे काय आता तर
बघा ना, कांद्याला भाव नाही. गुजरातमध्ये हे उठवले निर्यात बंदी कांद्याची, इथं आहे का maharashtra ला? आत्ता काल परवा उठवली, ती बी दोन लाखाची, दोन लाख ट्रे मेट्रिक टनाची हे केली फक्त. इतक्या दिवस बंद ठेवली. शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं आतापर्यंत? कांदा अख्खा निघून गेला शेतकऱ्यांचा.
बाकीच्या ऊसाला याला त्याला तरी बाजार आहे का?
ऊसाला पण आहे, पण लिमिटेडच बाजार.
खर्च आज अं, खताची गोण झाली दोन हजार एकवीसशे रुपयाला. काय करा शेतकऱ्यांनी?
या इकडे या, इकडे शेतकरी बसलेत बाबा. दादा मोठा शेतकरी बसलेत काय? बर, काय काय म्हणणं आहे नक्की शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
नाही, मी शेतकरी नाही, इथं बसलोय. शेतकऱ्याची बहुत बिकट अवस्था आहे.
बाजार नाही कांद्याला?
बाजारच नाही अजिबात.
इकडे कोल्हे आणि आढळराव निवडणूक चालली आता लोकसभेची. तुमच्या भागातलं मतदान कोणाला असेल नक्की?
कोल्हेला.
कारण काय कोल्हे हो?
कारण संसदेचा आवाज उठवणारा माणूस तेवढाच आहे.
आणि आढळराव?
आढळरावचं नाही सांगता यायचं आता आम्हाला.
गद्दार माणूस,
नाही.
या इकडं हे दादा नाही बरोबर बोलता तुम्ही. काय तुम्हाला म्हणणं मांडायचं ते मांडा. तुम्ही गद्दार का म्हणले? मी ऐकलं तर.
गद्दार. त्यांना शिवसेना पुरली नाही, आता राष्ट्रवादीत गेलेत परत गद्दारी करायला. ते बेडगुड्या मारून इकडून तिकडून पक्ष बदलणाऱ्याला लोक कसे काय मतदान करतील?
तुमचे तरुण शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे नक्की? शेती आहे, रोजगार आहे, शेतीला काय आहे का?
सरकारने हमी भाव दिला पाहिजे प्रत्येक मालाला.
आढळरावांचे का नाराज आहे तुम्ही पण?
आढळराव संसदेत मुद्देच उचलत नाही शेतकऱ्यांविषयी. असा कोणता मुद्दा उचललाय त्यांनी आजपर्यंत शेतकऱ्यांविषयी?
मग इकडं आता सध्या हवा कोणाची?
अमोल कोल्हे.
या ठिकाणी आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्याकडे आलोय. कांदा भरणीचं काम चाललंय या ठिकाणी. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
बाळासाहेब काळे, पिंपरी सांडस, पुणे.
गाव? काय इकडं निवडणूक चालली सध्या, कोण उभं आहे?
आढळराव आणि कोल्हे.
तुमचं मतदान कोणाला असेल?
कोल्ह्यांना राहीन,
कारण काय हो?
गद्दारांना नाही द्यायचं आपल्याला.
काय नक्की काय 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 चुकलं त्यांचं?
काय त्यांनी चार पक्ष बदलले आतापर्यंत. निष्ठा निष्ठा निष्ठा, कुठं गेली त्यांची निष्ठा? इकडे घ्या, गमेल घ्या.
कांद्याला बाजार आहे का तुमच्या?
आहे ना आता दहा रुपये. हां.
आजी इकडे हसतात. आजी तुम्ही जोरात हसलाय. बोला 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 बोला.
आता काय बोलू मी?
कांद्याला बाजार आहे का?
हे काय ते सांगते तसाच येईन.
दहा रुपये बाजार. इकडे बोलताय का दादा? तू तरुण शेतकरी आहे बाबा, काय नक्की काय म्हणणं आहे तुझं?
काय बा बाजार व्यवस्थित भेटला पाहिजे, निर्यात बंदी उठली पाहिजे. गुजरात गुजरातची उठवली तशी महाराष्ट्राची पण उठवली पाहिजे,
मग निवडणुकीपुरती का कायमस्वरूपीच?
कायमस्वरूपी उठवली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं, सर्व शेतकऱ्यांचं चांगलं होईल.
आता शेतकऱ्यांना परवडतंय का कांदा?
आता आता तरी नाही परवडत ते, डोळ्यात पाणी आणलंय कांद्याने आता फार. मजूर भेटत नाही, लय अवघड परिस्थिती.
खर्च
खर्च आता काय त्याचा काय प्रम हेच नाही, लिमिट नाही खर्चाचं.
लिमिट नाही. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
काय म्हणायचं, मी मजूर माणसं आहे आम्ही, आणि बाजार मिळाला पाहिजे अशी अपेक्षा करतो ग सरकारकडून.
बरं, इकडं आढळराव आणि कोल्हे उभे आहेत, तुमचं मत कुणाला असेल नक्की?
तर आता माझं माझं मतदानाला नावच नाही. <laughs>
मतदानाला कधी लावायचं मग? वय किती आहे?
लावायचे आता. हा, बावीस आहे,
वय किती आता? बावीस वर तरी अजून नाव नाही लावलं.
लावायचे आता.
<clears throat> मावशी कोण बोलताय का तुमच्यामध्ये? या इकडे या.
या ताई, इथं अ, निवडणूक चालली, कोल्हे ना आढळराव उभे आहेत, कुणाला मतदान असेल?
पुढलं बात पुढं ठरवू, आता काय सांगू लगेच.
लगेच नाही सांगतायत.
नाही.
चालतंय, ओके, धन्यवाद. आपण अ, पिंपरी सांडसमध्ये एका हॉटेलमध्ये आलो आहोत, रसाच्या दुकानामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आम्ही निवडणुकीच्या सर्वेसाठी आलोय.
आम्ही ओळखलं ना, ओळखलं ना.
ओळखलं? कसं काय बरं?
मग आता हे काढले म्हणल्यावर सगळे कसं दिसतं ना ते टी व्हीत. <laughs>
अ, इकडे कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
आता आम्ही कायला एवढी चौकशी करतोय.
इकडे आढळराव आणि कोल्हे आहेत.
अमोल अमोल कोल्हे आढळराव.
तुमचं मतदान कुणाला असेल?
आता तसं नाही सांगता येत आम्हाला.
नाही लगेच सांगता येत.
नाही नाही, तसं नाही सांगता येत.
अ, का हो?
तसं कसं सांगता येईल? नाही नाही, तसं नाही सांगता यायचं.
ज्याचा एकाच असेल त्याचं काम,
हां,
आ?
ज्याचा एकाच असेल त्याचं काम.
कोणी विकास केलाय काय?
नाही, इकडं आमच्या कोल्ह्याचा विकास नाही, आढळरावचा विकास नाही.
दोघाचाही नाही.
जे आमच्या काम करून त्याला आम्ही मतदान करणार.
नाही, पण काय आता तर दो- दो- आठ- चार आठ दिवसा आले निवडणूक तेरा तारखेला.
येऊ दे मग, आता काय जे असेल मनात ते होणार ना, आहे का नाही?
तू
शेवटी आम्ही कॉलेजच काम करणार.
कारण का हो?
हां, आता ते आमचं पहिल्यापासून आहे ना, भागातलं आहे.
कारण काय?
वावरलेला आहे तो आमच्याकडं.
काय
अमोल कोल्हे वावरलेला आहे आमच्याकडं.
अगोदर म्हणताय आम्ही कुणालाच करणार ना, आता
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की आमच्याकडे तो फिराकलेला आहे जास्त, तसं आढळराव नाही फिराकलेला. हं, त्यांनी कार्य केलेलं आहे आमच्याकडं.
आमचं हेच करणार, म्हणजे जे पहिल्यापासून आम्ही गाड्याला करतो ना तेच मतदान.
काय आता घड्याळ का तुतारी आहे त्यांचं?
हा, मग ते काय का असा ना
काय
तू तू तरी शरद पवाराची तू तरी नाही, त्यांना मा घड्याळमध्ये त्यांना वाटलं शरद पवारचं.
हे म्हणतात घड्याळ.
हां.
पाळणार आम्ही.
कोणाकडे शेतकऱ्यांचं कोणी कोणी काम केले शेतकऱ्यांचे? शरद पवार का अजित पवार?
शरद पवार, शरद पवार.
बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
ते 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 म्हणते ते शरद पवारांनी काम केले दादा आलं.
तुमचं
हां, ठीक, अगदी बरोबर बोलते ते.
शरद पवार.
हां, शरद पवार काम केलं बिचारे, कुठलं वाचू द्या. कुठलं
तुमचं मतदान मग
तिथे आमचं मतदान तिकडेच.
शरद पवार.
शरद पवार.
या ठिकाणी पण आपण एका हॉटेलमध्ये आलेलो आहे. हां, स्पेशल मिसळ आहे काय? दादा काय नाव?
सौरभ लोणारी, पिंपरी सांडस हेच इथले.
गाव इथलंच आहे. अ, निवडणूक चालली सध्या, मतदान आहे का?
आहे ना, आहे ना, मतदान आहे.
कुणाला करायचंय?
मतदान तुतारी, भर दुपारी वाजव तुतारी.
भर दुपारी
वाजव तुतारी.
कारण काय बाबा तू तरी?
अं, आघाडी आहे, महाविकास आघाडी, एक भाजपने वाटोळं केलेली, म्हणजे नाहीच बा भाजप पक्षाने बेकारी केली शेतकऱ्यांनी सध्या तरी. दुधाला भाव पंचवीस रुपये, कांद्याचं प- दहा बारा रुपये बाजार चाललाय, त्यामुळं सरकार पलटी व्हावं असं इच्छा आहे.
आढळराव दादांची काही कामं आहेत का इकडं?
माणूस चांगला आहे, माणूस दादा चांगला आहे, पण दादानी पक्ष जरा चुकीचा निवडलेला आहे सध्याच्या काळात, त्यामुळे मग आम्ही आता सध्या पवारांच्या मागे जाणार आहे, शरद पवारांच्या.
कोणते पवार? अच्छा. अं, दादा नमस्कार, कोण बोलतोय? या, काय नाव तुमचं दादा?
शुभम डगे.
होय. इकडे काय हवा चालली? तुमचं हॉटेल आहे.
या ठिकाणी फक्त शरद पवार साहेब ठरवते आणि तोच खासदार यंदा.
आता त्यांनी दिले ना तिकीट अमोल कोल्हेला.
पण तिकीट अमोल कोल्हे यंदा दोन ते अडीच लाखांनी निवडून येणार.
कसा सर्वे कसा केला तुम्ही? आम्ही तर सर्वे करतो आणि तुम्ही तुम्हीच निकाल सांगताय.
सांगतोय तुम्हाला, पंधरा वर्ष तीन टर्म उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आढळराव पाटलांना खासदार केलं आणि शिवसेनेच्या वाईट काळात आढळराव पाटलांनी ठाकरेंची साथ सोडली. कमीत कमी कमीत कमी दोन लाखांनी विजय होणार अमोल कोल्हे. महाराष्ट्रातून कंपन्या गेल्या, काल गुजरातचा कांदा गेलाय तिकडे वे- बाहेर राष्ट्रात. मग महाराष्ट्रातल्या लोकांनी काय केलं तुमचं? वेदांत फॉक्सकॉन नेल्या, एवढ्या कंपन्या नेल्या, आमचे तरुण मित्र बेरोजगार झाले त्याच्यामुळे. करायचं काय लोकांनी? आता फक्त रामकृष्ण हरिण वाजवा तुतारी, बाकी काय नाही.
दुधाला बाजार, कशाला बाजार आहे का?
दूध बावीस तीस रुपयाने दूध जाते, तेवीस चोवीस रुपये बाजार आहे. कांदा दहा रुपये. काय करायचं? आजचे दिन नको आम्हाला, ते बुरे दिन चांगले होते. आमचा आजा पंजा काँग्रेसला मतदान करायचं, तेच खरं होतं. आम्ही आमचं मत ह्या शिरूर लोकसभे उद्धव साहेब ठाकरे जो ठरवतील तोच खासदार होणार.
म्हणून आता तुमचं मत?
हा शिवसेनेचं निष्ठावंतांचं इथं म्हणजे प्रत्येक हे सहा लोकसभा मतदार, हे सहा विधानसभा मतदारसंघ आहे, प्रत्येक मतदारसंघात आमच्या निष्ठावंतांचं लाख लाख मतदान आम्ही सगळं जेवढं शक्य होईल तेवढं अमोल कोल्हेला मतदान देणार.
तुम्ही शिवसैनिक आहात?
शिवसैनिक आहे हे म्हणण्यापेक्षा आम्ही एक सामान्य लोक आहे, पण जे उद्धव साहेब ठाकरेंच्या जो पाठीत वार केला त्यांना इथून पुढं सुट्टी नाही. महाराष्ट्र धर्म मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, महाराष्ट्र धर्म वाढला पाहिजे. आणि त्याच्यासाठी बाळासाहेबांनी त्यावेळेस घोषणा दिली ती हटवा लुंगी वाजवा पुंगी. आता हे गुजरात दार्जिने सरकार आम्हाला ह्या महाराष्ट्रातून घालवायचे. आता फक्त माझा महाराष्ट्र भगवा महाराष्ट्र. ह्या महाराष्ट्रातली लोक उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांच्या मागं खंबीरपणे उभं राहणार.
आढळराव आणि अजितदादा एकत्र आहेत, सरकार त्यांचं आहे, मग असं असताना सुद्धा का?
शंभर टक्के तुमच्या बरोबर, ती एकत्र आहे. पण पवार साहेबांचं जे काम आहे हे ह्या महाराष्ट्रात इथून पुढचे नेते आणि इथून मागचे नेते हे काम करू शकत नाही. शरद पवार साहेब ठरवते आणि तोच ह्या लोकसभा मतदारसंघाचा खासदार.
धन्यवाद. अं, दादा या इकडं.
काय तुमचं नाव?
आमचं तेजस शिंदे,
तेजस शिंदे. गाव?
तळेगाव ढमढेरे.
काय तुमच्या तिथली परिस्थिती काय पुढे यायला?
आता गाव खेड्यात परिस्थिती तसं बघायला गेलं तर पहिल्यापासून राष्ट्रवादी इकडं, पण आम्ही माणसं म्हणजे भाजपचेच कार्यकर्ते, म्हणजे पक्षाचं काय घेणं देणं नाही, माणूस महत्त्वाचा आहे वरती.
भाजप.
आता मला सांगा, नरेंद्र मोदी आल्याशिवाय आल्यानंतर राम मंदिर झालं, सत्तर वर्षानंतर राम मंदिर होतंय, आधी का नाही झालं? आणि तुम्ही म्हणता महागाईचा प्रश्न, महागाई वाढली, कशावरून महागाई वाढली? आता एवढे रस्ते झाले, हायवे झाले, नेटवर्क फास्ट चालले.
आता इथं शेतकरी सगळा वर्ग आहे आपला ग्रामीण भागामध्ये. शेतीला बाजार भाव नाही असं सगळे म्हणतायत. ऊसाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही. तुम्ही शेतकरी आहात का?
शेतकरी
तुमच्या कांद्याला बाजार आहे का? दुधाला बाजार आहे का?
कांद्याला नाही आत्ता, पण वाढेल की आता. आता हे निवडणुकीच्या नंतर,
निवडणुकीच्या नंतर कसा वाढेल?
आता हे आचारसंहिता चालू असल्यामुळं बाजार नाही वाढवता येत लगेच त्यांना. वाढेल बाजार.
कांद्याला बाजार आहे का तुमच्या? ते आता हे तर म्हणतात की गुजरातचा कांदा एक्सपोर्ट केलाय, तुमचा का कांद्याला बंदी घातली.
कांद्याला नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
मग
पेपरला न्यूजचं काय खरं आहे? पेपर असे हेडलाईन लय म्हणतात. <laughs> होय,
तुमचं मत मग कोणाला?
आमचं मत नरेंद्र मोदी.
आढळराव.
नाही, नरेंद्र मोदी.
आढळराव नाही,
आढळराव आहे ना, आढळरावला केलं म्हणजे मोदींनाच केलं का झालं.
हा, तेच विचार.
शेवटी काही झालं तरी आता मला सांगा, लोकसभेचे यांचे दहा पाच खासदार वर जाऊन काय करणार आहे? हा,
पण बाजारासाठी भांडलं तर पाहिजे ना.
अहो, पण दोन तीन खासदारांनी भांडून काय जमाय? आज लोक मला सांगा सत्ता बघतात कुठे, आज देश कुठे गेलाय आपला?
नाही, एकीकडे आता तुमचेच आता समोर म्हटले की भाजप लोक, भाजपच्या सरकारने बाजारभाव दिला नाही.
काय कसं असते, काही पक्षाचे कार्यक्रम विरोध पण पाहिजे ना.
नाही, विरोधाला विरोध नको, तुमचं वस्तुस्थिती सांगा की शेतकरी शेतकऱ्यांना बाजार आहे का
अगोदर विरोध नव्हता का मला सांगा? ठाकरे सरकारच्या काळात तुम्ही काय शेतकऱ्यांना बाजार वाढेल ना?
आत्ता आहे का हे सांगा.
नाही, आत्ता नाही ना, आत्ता परिस्थितीनुसार नाही ना, परिस्थिती तशी आहे आत्ता.
मग शेतकऱ्याला परवडतंय का? मग तुम्ही भाजपच्या आहात, भाजप सरकारला काय सांगाल तुम्ही?
आता सरकार आलो काहीतरी होईल घोषणा परत नवीन.
आत्ता पण सरकार आहेच ना, फडणवीस आहेत, अजितदादा आहेत, काय सांगाल तुम्ही?
सरकार आल्यावर बघू आता त्यांचं परत.
आता कुठलं केंद्रातलं का महाराष्ट्रात तर आहेच ना,
महाराष्ट्रात आहे, केंद्रात परत आल्यावर नवीन काहीतरी नवीन होईनच.
बाजार वाढेल अशी अपेक्षा आहे नक्की.
बाजार वाढेल शंभर टक्के, शंभर टक्के. आता अर्थव्यवस्था आपली किती नंबरला आहे? सात नंबर.
शेतकरी सुधारला पाहिजे, अर्थव्यवस्था सुधारून काय? शेतकऱ्याला बाजार नाही, तुम्हीच म्हणता एकीकडे बाजार नाही, तुम्ही म्हणताय सुधरल.
तसं बघायला गेलं आपण तर आपण बाजार नाही याला म्हणतो, याला कारणीभूत कोण आहे? पहिलं सरकारच आहे, पहिलं सरकार आहे.
कोण आहे कोण?
पहिल्या काळात मला सांगा, दोन वर्षापूर्वी सरकार होतं महाराष्ट्रात कोणाचं? महाविकास आघाडीचं.
हा,
त्या काळात किती होता तुमचा बाजार कांद्याला?
महाविकास आघाडीच्या काळात बाजार किती होता?
महाविकास आघाडीच्या काळात दुधाला छत्तीस रुपये बाजार होता आणि कांद्याला कमीत कमी प- चौदा पंधरा रुपये तरी कांद्याचा बाजार तर कमीच होता, पण दुधाला तरी बाजार छत्तीस रुपये होता. आत्ता सव्वीस रुपये बाजार आहे सध्याच्या कंडिशन आहे. पाच सहा महिने झाले, उन्हाळ्याचे दिवस आहेत, ह्या दिवसात बाजार दरवर्षी राहतो छत्तीस होते तीस रुपयाच्या पुढे राहतो. पण सध्याच्या काळात बाजार खूप म्हणजे अति अति वाईट परिस्थिती. मी परिस्थिती कोरोनाच्या काळात सुद्धा नव्हती इतकी बेकार परिस्थिती आत्ता आली.
म्हशीला बाजार आहे ना, गाईच्या बाजाराला अनुदान नाही दिलं का त्यांनी? अनुदानसाठी चालू केले ना त्यांनी.
अनुदान मिळाले?
अनुदान नाही मिळाले त्यांनी, फक्त गाजर दाखवले तुम्हाला देऊ, पण नाजूक नाही. सहा महिने झाले देऊ बनलेत पण नाही, कागद घेतात आणि देऊ.
अनुदान म्हणजे कोणाला पण भेटत नाही. तुम्ही उद्या तीन दोन आठ दोनची फॅट कंप शासनाने काय निर्णय दिलाय, तीन दोन आठ तीनच्या फॅट आपल्याला कंपल्सरी.
इथं या, इथं या, पुढे या तुम्ही जरा.
मला सांगा
महाराष्ट्रात अद्याप एकाही शेतकऱ्यांना नाही मिळालं हे. अद्याप महाराष्ट्रात एकाही शेतकऱ्याला अनुदान नाही. बरे समजा एक आणि दोन शेतकरी नाही पात्र त्यासाठी, एक दोन शेतकरी त्यासाठी पात्र नाही आहेत अनुदानासाठी, त्यांना नको मिळू द्या, पण अद्याप महाराष्ट्रात एकाही शेतकऱ्यांना नाही.
कोण म्हणलं असं? तुम्ही चौकशी करा मन म्हणा, एकाला भेटलं नाही म्हणजे असं सगळ्यांना भेटलं नाही असं नाही सांगता यायचं.
अद्याप महाराष्ट्रात एकाही शेतकऱ्याला अनुदान नाही.
आपल्याला शासनाने ज्या त्रुटी दिल्यात, शासकीय सगळे कागदपत्रे व्यवस्थित.
हे दोनही युवक आहेत, तरुण आहेत. एकीकडे म्हणतायत बाजार नाही, एकीकडे म्हणतायत मिळेल, अपेक्षा आहे. हा असाच वाद आता रंगणार आहे निवडणुकीपर्यंत. आपण तुर्तास थांबूया, आपण पुढे जाऊया. या ठिकाणी पिंपरी सांडसमधले आपण एका सलून व्यावसायिकाच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. अं, इथं काही नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. अमोल माळोदकर, पिंपरी सांडस.
गाव? बरं, आम्ही सर्वेसाठी आलोय. इकडे कोल्हे आणि आढळराव उभेच. काय तुमचं मत कुणाला असेल?
कोल्हे, अमोल कोल्हे.
कारण काय?
अहो, काय ही पळापळी चालली, सगळी गद्दारी झाली, चाळीस लोक पळून गेली. आपला विचार केला का त्यांनी? काय आपला विचार नाही केला, आपण आपलं बघायचं आता. ते आपला विचार नाही करत, त्यांनी स्वतःसाठी पळून गेली. आपण आपला विचार करून आपण बघायचं मग.
आढळरावांची काही कामं वगैरे इकडं?
आढळरावची कामं आहेत पहिली, पण अं, आता नाही करायचं मतदान आढळरावांना.
कारण काय, आढळरावांना का नको?
अहो, काय आता ते बी जे पीला कांद्याला बाजार नाही, बेरोजगारी वाढली, सगळे प्रकल्प नेले गुजरातला, मग काय मतदान करायचं त्यांना बी जे पीवाल्यांना?
म्हणून तुमचं मत यावेळेस
कोल्हे.
अं, या ठिकाणी दादा तरुण आहे. गाव कुठलं?
इथं धानोरे.
धानोरी शिरूरमध्ये.
धानोरे हो, शिरूर.
निवडणूक चालली आहे, कोल्हे आणि आढळराव उभे आहेत. काय मत आहे तुझं? पहिलंच मत असेल ना?
<laughs> हां, बरोबर. कोल्हेच मत आहे आमचे.
कारण का पहिलंच मत कोल्हेंना का?
कारण की अ, इथं ह्या ठिकाणी पाहिले ना, या शिरूर ठिकाणी अ, इथे कोल्हे आणि अ, राष्ट्रवादीने खूप सारी कामं केलेली आहेत. अ, त्यामुळे माझे मते को अमोल कोल्हेंनाच राहील.
अं, दादांना प्रश्न विचारू का? दादा थांबतो का एक मिनिट? दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
वायकर, दत्तात्रय वायकर.
बरं, आम्ही निवडणुकीसाठी फिरतोय. कोल्हे आणि आढळराव आहेत, कोणाला मतदान असेल तुमचं?
ओले.
का हो? कारण काय?
माणूस चांगला आहे ना.
काम आहेत का? नुसतं चांगलं आहे.
नाही, काम आहे ना.
आढळराव दादांची काही कामं आहेत का?
कामं झाली ना आढळरावचे पहिले.
मग आता का नकोत?
हां, आता तिकडं पळाले ना भाजपमध्ये.
म्हणजे फक्त पळाल्या मुलं
हां
म्हणून मत आहे. वय, आढळरावांनी पळायला नव्हतं पाहिजे.
हां.
अच्छा, अ, या ठिकाणी अ, दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार.
एक मिनिट हा. पुढून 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 या बाजूला ये.
इकडून या नाही. नमस्कार, मी योगेश शिंगटे, राहणार बुरकेगाव. तर अ, आमच्या इकडं श्री आढळराव दादा आणि अमोल कोल्हे यांच्यात अ, तुलना नाही होऊ शकत. दोन्ही उमेदवार तोलामोलाचे आहेत. परंतु एक अ, देशपातळीवरती विचार केला तर जे अ, श्री नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांचं जे दहा वर्षाचं कार्य आहे, तर त्यांनी जे दहा वर्षापूर्वी जे काही मुद्दे सांगितले होते, स- सामान्य लोकांना जे काही म्हणजे थोडक्यात वादे केले होते की आम्ही आल्याच्या नंतर जे काही कामं करणार, तर त्या वाद्यामधलं एकही काम त्यांनी पूर्ण न करता लोकांना उलट पहिल्या दहा वर्षापूर्वी लोक होती त्याच्यापेक्षा मागं खेचण्याचं काम केलं आहे आणि फक्त जाहिरातबाजी केलेली आहे. कामातून त्यांनी कुठलंही त्यातलं त्या जे कामं ती बोलले होते त्या कामातलं एकही काम त्यांनी केलं असतं तर ते त्यांनी गर्वाने सांगितलं असतं, परंतु त्यातलं कुठलंही काम केलं नाही. उलट त्यांनी न केलेली कामं किंवा आम्ही ते सगळे जुमलेबाजी केले असे काही म्हणजे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचे आम्ही काही वक्तव्य ऐकले की ते जुमलेबाजी असती. मग आता जुमलेबाजी जुमलेबाजी म्हणून हे किती दिवस चालणार असं? कुठंतरी परिवर्तन पाहिजे. म्हणून आता आपल्या इकडं क- ह्या मतदारसंघाचा विचार केला तर श्री अमोल कोल्हेंचं कार्य चांगलं आहे आणि त्यांचे जे अध्यक्ष आहेत शरदचंद्रजी पवार, त्यांचंही काम चांगलं आहे. त्यामुळे आमचं
आढळराव आढळरावांची कामं आहेत का इकडे काय?
आढळराव दादांचं जे म्हणजे प ज्यावेळेस ते खासदार होते त्यावेळेस ल- भरपूर त्यांनी पण कामं केलेली आहेत, त्यांच्याविषयी काही नाराजी नाही. परंतु जे राजकीय देशाचं राज राजकारण आहे त्याच्या दृष्टिकोनातून आमची मोदी सरकारवर नाराजी आहे. त्यांची जी जाहिरातबाजी आहे, गॅरंटी गॅरंटी बोलतात, गॅरंटीसारखं कुठलं काम आहे त्यांनी सांगावं. आमचं त्यांना जाहीर पाठिंबा राहील, पण गॅरंटीसारखं कुठलंही काम नाही, फक्त जाहिरातबाजीची गॅरंटी एवढं आम्ही ठामपणे सांगू शकतो. धन्यवाद.